वारकरी संप्रदायामध्ये भजन नावाची जी साधना आहे, त्या भजन नावाच्या साधनेमध्ये काही साहित्याची आवश्यकता आहे, ज्याच्यातून आपल्याला ब्रह्मरसाची प्राप्ती करायची. ब्रह्मरसाची प्राप्ती कशाने होते, तर त्याच्याकरता लागणारं साहित्य जगद्गुरू तुकोबाराय सांगतात. लावणी मृदंग श्रुती टाळ घोष. एका स्वरामध्ये मृदंग म्हणजे पकवाज, श्रुती म्हणजे वीणा, टाळ म्हणजे आपला काशाचा टाळ, हे तिन्ही साहित्याची आवश्यकता आहे. मग काय होईल? सेवू ब्रह्मरस आवडीने, त्याच्यातून असणारं ब्रह्मरसाची प्राप्ती होते, ते आपल्याला सेवन करता येतं. ब्रह्मरसाचा आस्वाद प्राप्त होण्याकरिता रुची रुची घेऊ गोडी, रुची रुचीनं आपल्याला असणारं ते सेवन केलं पाहिजे. त्याच्याकरता प्रत्येक साहित्याचं ज्ञान असणं आवश्यक आहे. भजनाकरता लागणारी जी टाळ आहे, ती टाळ वाजवण्याची काही पद्धत आहे, विशिष्ट पद्धत. तसे टाळीचे प्रकार आहेत. टाळीचे 8 प्रकार. टाळीचे प्रकार किती? 8. 8 टाळीच्या प्रकारापैकी पहिली टाळी आहे, तिला काय म्हणतात? मुरडा. मुरडा म्हणजे काय? आपल्या जे हाताची मूठ आहे वळवणे आणि अशी दुसऱ्या हातावर आघात करणे, याला मुरडा म्हणतात. टाळी कशाला म्हणायचं? दोन्ही तळव्याचा आघात होणे याला टाळी म्हणायचं. पहिली आहे मुरडा, दुसरी आहे टाळी, तिसरा आहे काल. हा पहिला जो काल आहे हा कुणीकडे आहे? डावीकडे आहे. चौथी पुन्हा टाळी आहे, परत मुरडा ही पाचवी टाळी आहे, सहावी टाळी पुन्हा सरळ टाळी आहे, सातवा काल आहे पण तो उजवीकडे आहे, आणि परत आठवी आहे ती टाळी आहे. टाळी वाजवत असताना मुरडा टाळी काल टाळी मुरडा टाळी काल टाळी. 1 2 3 4 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. मुरडा टाळी काल टाळी मुरडा टाळी काल टाळी, असे टाळीचे एकूण 8 प्रकार आहेत. आलं लक्षात तुमच्या? पहिली कोणती टाळी आहे?
दुसरी, तिसरा, चौथी, पाचवा, सहावा, सातवा, आठवा टाळी. ओके, एकदम तुम्हाला समजलं? सगळ्याच्या लक्षात आलं ना? समजलं नसेल तर परत मला विचारायचं. आता मी तुम्हाला विचारणार आहे, या 8 टाळीमध्ये काल किती वेळा आहे?
दोन.
2 वेळा आहे. त्यातला कोणत्या टाळीला पहिला काल आहे? तिसऱ्या टाळीला पहिला काल आहे. तो कुणीकडे आहे? डावीकडे. दुसरा जो काल आहे तो कितव्या टाळीला आहे? सातव्या टाळीला. कितवा काल आहे तो? दुसरा काल आहे. आणि कोणत्या बाजूला आहे? उजवीकडे आहे. आता आपण कालाची माहिती घेतली. या 8 टाळीमध्ये मुरडा नावाचा जो प्रकार आहे टाळीचा, ती मुरडा टाळ किती वेळा आहे? किती वेळा आहे? कोणकोणत्या टाळीला आहे? पहिल्या टाळीला, परत परत पाचव्या टाळीला. हुशार आहात तुम्ही, सांगितल्याबरोबर तुमच्या लक्षात येते, हे महत्वाचं आहे. काय? मुरडा टाळी काल टाळी मुरडा टाळी काल टाळी. लक्षात.